दुर्गादेवी आणि कला संस्कृती मंडळ केपे जे आता व्हायरे आल्या का झाली पंढरपूरचं चारशे किलोमीटरची पायीवारीच्या सुरू झाली ताज्या आम्ही दुर्गादेवी आणि कला संस्कृती मंडळाकडे भविष्य स्वागत केलेलं आहे प्रत्येक वर्ष करतात वारकरी ते त् आन त्यांचे स्वागत करप आणि कॅपिकाराचे भाग प्रत्येक वर्षा येता आमचे विनंतीक मन देऊन देवाकडे इथले मागता व खूप वडा प्रवास असा सुखाचा तो तंत्र प्रवास सुखकर जावचो विठ्ठलाचे जे नाव घेता ते सगळे कसले संकट येणार सर आम्ही देवाकडे मागता सगळे व्यवस्थित जाऊचे आणि ज्या तर ज्या इच्छेन ते वतात गावचे सगळे मनोकामना पूर्ण गावचे असे अशी विठ्ठलाचे प्रार्थना करता आणि दुर्गादेवी कला संस्कृती मंडळावर प्रत्येक वर्षा तुम्ही येता म्हणून आम्ही सगळ्यांनी प्रार्थना करू शकतो रामकृष्णारी आता यंदा आमकां हे तिसरी वर्स दोन तीन संत ज्ञानेश्वर वारकरी मंडळ दक्षिण गोवा हो आमचं मंडळ स्थापन झाले आणिक अगदी तीन तीन वर्सां ही वारी केल्या पहिली आमकां वारी करे हे असले पण कोरोना काळात आमकां जी वारी मेळना मात दुख्ख झाले तरी असताना आमकां ही फुडली आता तीन वारी आमकी ही अंदाज तिसरी वारी हे वारी करतना इतले हे येत कितें एक्सपिरियन्स मेळटा की वारी म्हणजे कितें वारी कशी वारकरी कोण हेजी आतां आता वळख ओळख कडेन आसा आनी आणि कितें आसा हे वारी वरप आणि तेजी इतलो मोठा भार उघोलप फणांची गोष्ट नाही पण मंडळा सारखे ह्या मंडळा सारखे हातभार लायले जे किंच कठीण आणि आता तीन वर्ष झाली की आमचे मोठ्या उमेदीन मोठ्या भेणी स्वागत करतात आणि भरपूर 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 त्यांनी देतात त्यांचे पाठबळ आमच्या फाटल्या असतात त्यांच्या आशीर्वाद आमच्या फाटल्यानं असता ते आशीर्वाद घेऊन व इतले बरं दिसतं की त्यांची आमके त्यां आशीर्वाद दिले त्याच आशीर्वादी परत वेळ आम्ही करू शकणार पण एक आम्ही त्यांच्या कुटुंबा खातीर त्यांच्या मंडळा खाती आम्ही एक संदेश देऊ शकतात की त्यांचे मंडळ एकवटन उरू त्यांच्या मंडळातून उद्धार जवू त्यांच्या घराच्या सगळ्या बाळ गोपाळचे बरी जं त्यांच्या कामा धंद्याचे भरबराट ज आणि अशीच विठ्ठलाची चरणांची शेव करता पर्पर संधी मेळू आणि ही वारी वरतना इतली उमेद जाता की वारी वरप ही कठीण गोष्ट नाही पण सगळ्यांचे शंभर जणांचे हात लागले म्हणत हे सगळे वजन कमी जाता आणि ही आम्ही दक्षिण गोवा म्हणून ही वारी आमची आमच्याच क्षेत्रातली दक्षिण गोवा आणि सांगपाक उतली उमेद दिसता दक्षिण गोवाचे सगळे माऊली मिळून आमक इतले जाल्ले कडेन आसा आणि उमेद जाता की प्रत्येक मावली येऊन आमकां भेट दिता प्रत्येक मावली आमच्या उल्याक उलं दिवून आम्हाला किती करतात आम्ही म्हणणा विठ्ठला चरणात शेव करीत मेळ्या ती संधीचा पुरेपूर फायदो प्रत्येक माऊली घेता हीच मोठी उमेदची गोष्ट आणि अशी वारी चलताना आम्हाय बी खूप आनंद जाता इतल्या वारकऱ्यांक सुखरूप घेऊन वचप यंदा एकशे पंचवीस वारकऱ्यां घेऊन आम्ही वयतात खूप मोठी जबाबदारी असता पण ती जबाबदारी घेतल्या शिवाय काय काय हे मेळना आणि ती जबाबदारी घेवप आणि तितल्याच जबाबदारी प्रत्येक मावलीक सुखरूप घर वा पवप हे मोठे वजे असता वजे असतं ते वजे घेऊन आम्ही वतात पण मुखार वयता वयता ते सगळे लव जाता आणि ही वारी बरी सुखरूप जाता आणि यंदाय बी आमकां तुमच्या आशिर्वादान ही वारी सुखरूप जाऊचे अशी आम्ही मावलीच्या चरणी मागतात आणि तुमच्या सगळ्या सगळ्या दक्षिण गोव्याच्या मावलेक आम्ही देव बरे करू म्हणतात तुमचं असलोच सहकार्य जर आम्हाला मेळो जे हेज्यात फुडी मोठी वारी मोठी वारी करून वचपास आणि आमचे एकच ध्येय आता की दक्षिण गोवात नाव आम्हाला उज्ज्वल जाय त्या वारीच्या माध्यमातल्या दक्षिण गोव्याचे नाव आमं उज्ज्वल जाय आमच्या धर्मचे आमक नाव करपाक जाय त्या खातीर तुमच्या सहकार्याची आमकां भरपूर नितांत गरज असा आणि ती गरज ते सहकार्य तुमचे मेळत असा त्या खातीर मना काळजांतल्यान आमच्या मंडळाच्या वतीन तुमकां सगल्या दक्षिण गोवाच्या वारकऱ्यांना दक्षिण गोवाच्या भक्तांक आम्ही मनांतल्यान काळजांतल्यान देव बरें करूं राम राम राम